आत्ताची लेटेस्ट न्यूज, लाडकी बहीण योजना, बहिणीच्या घरी चौकशी सुरू. जर या 5 वस्तू तुमच्या घरात असेल तर हप्ता होणार आहे बंद. चला तर मग जाणून घेऊया त्या 5 वस्तू. चला तर मग जाणून घेऊया लेखी पत्रातून. बहिणीच्या घरी चौकशी सुरू. जर या 5 वस्तू तुमच्या घरात असेल तर हप्ता होणार आहे बंद. चौकशीचे कारण, काही महिला या योजनेचा गैरवापर करत असल्याचे दिसून आले आहे. कदाचित काही महिलांनी पात्रता निकषांचे उल्लंघन केले आहे. यासाठी आता सरकारने एक चौकशी पद्धत सुरू केली आहे. यामध्ये ज्या महिलांच्या घरात काही वैशिष्ट्य गोष्टी सापडतील त्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढले जाईल. राज्यातल्या महिला आणि बहिणींसाठी लाडकी बहीण योजना हे एक महत्त्वपूर्ण आणि लोकप्रिय पॅकेज ठरले आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक मदतीसाठी सरकारद्वारे काही लाभ देणे होता. यापूर्वी महिलांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केले आणि त्यांना काही प्रमाणात फायदे मिळाले. तथापि आता महाराष्ट्र सरकारने या योजनेच्या लाभार्थ्यांची चौकशी करण्याचे ठरवले आहे. चौकशी कशा पद्धतीने होईल? सर्वप्रथम सरकारने अंगणवाडी सेविकांनाही जबाबदारी दिली आहे. प्रत्येक घरामध्ये जाऊन सर्वेक्षण करून कोणत्याही संदिग्ध वस्तू आहेत का ते तपासणार आहेत. या चौकशीसाठी खालील 5 गोष्टी मुख्य आहेत. नंबर 1, चारचाकी वाहन. नंबर 2, मालमत्ता आणि प्रॉपर्टी. नंबर 3, आयकर भरणे. नंबर 4, उत्पन्न, रोजगार आणि इतर स्रोत. नंबर 5, महिलांची संख्या आणि त्यांची पात्रता. नंबर 1, चारचाकी वाहन. पहिली गोष्ट जी तपासली जाईल ती म्हणजे घरामध्ये चारचाकी वाहन आहे का? चारचाकी वाहन असलेल्या घरांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढले जाऊ शकते. त्यासाठी अंगणवाडी सेविका प्रत्येक घराची तपासणी करतील आणि त्याचा डेटा लॅपटॉपवर नोंदवतील. सरकारच्या RTO डेटाबेसमध्ये ही माहिती आधीच उपलब्ध आहे. जर तुम्ही महिलांच्या नावावर चारचाकी वाहन ठेवले असेल तर ते जास्त शंका निर्माण करू शकते. नंबर 2, मालमत्ता आणि प्रॉपर्टी. दुसऱ्या महत्त्वाच्या तपासणीमध्ये घराच्या नावावर प्रॉपर्टी असणे तपासले जाईल. तुमच्या घरात शेती, प्लॉट किंवा इतर मोठ्या मालमत्तांचा ट्रॅक करण्यात येईल. जर तुमच्याकडे मोठ्या संपत्तीचे मालक असाल तर तुमच्या योजनेतून बाहेर जाण्याची शक्यता आहे. नंबर 3, आयकर भरणे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र न्यू अपडेट. आयकर भरणे ही एक महत्त्वाची तपासणी आहे. सरकारला माहिती मिळाली आहे की काही घरांमध्ये महिलाही आयकर भरतात किंवा कुटुंबातील इतर सदस्य आयकर भरणे सुरू करत आहेत. जर तुमचं घरामध्ये टॅक्स भरला जात असेल तर तुमच्या अर्जाची चौकशी होईल. नंबर 4, उत्पन्नाची तपासणी. उत्पन्नाची तपासणी करण्यासाठी सरकारने 2.5 लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा ठेवली आहे. जर कुटुंबाचा उत्पन्न 2.5 लाखांवर असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभातून बाहेर होऊ शकता. नंबर 5, महिलांची संख्या. पाचवी चौकशी घरामध्ये किती महिला आहेत आणि त्या महिलांची लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत आहेत की नाही हे तपासले जाईल. सरकारने जाहीर केले आहे की एका घरात फक्त 2 महिलांना योजनेचा लाभ मिळावा. जर एका घरामध्ये 3 किंवा 4 महिलांना लाभ मिळत असेल तर त्यांना योजनेतून बाहेर काढले जाईल.
कृती कशी करावी? तुम्ही योजनेतून बाहेर पडू इच्छित नसाल तर तुम्ही काही गोष्टी करू शकता. नंबर 1, चारचाकी वाहन. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर ते महिलांच्या नावावर न ठेवण्याचा विचार करा. व्यवसायासाठी वापरलेले वाहन, कमर्शियल वाहन पिवळी नंबर प्लेट असलेले असणे आवश्यक आहे. नंबर 2, प्रॉपर्टी. घरातील मोठ्या मालमत्तेवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. प्रॉपर्टी केवळ महिलांच्या नावावर असू नये. नंबर 3, आयकर. घरामध्ये कोणी टॅक्स भरणारे असल्यास ते प्रमाणीकृत असावेत. खासगी आणि सरकारी नोकरी करत असलेल्या महिलांची चौकशी केली जाईल. नंबर 4, उत्पन्न. उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाखापेक्षा कमी असायला हवी. चौकशीतून कशा पद्धतीने सुटका मिळवायची? जर तुम्ही या चौकशीतून बाहेर पडू इच्छित असाल तर तुम्हाला सर्व योग्य कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे प्रस्तुत करावी लागतील. तसेच योग्य मार्गदर्शन आणि सरकारच्या नियमांची पूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. योजनेतील बदल. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अधिक पारदर्शकता आणली आहे. या योजनेतून एक ॲप लॉन्च केले जाईल, ज्यामुळे महिलांना आपल्या अर्जाची स्थिती सहज तपासता येईल. तसेच जे महिलांना योजनेचा गैरवापर करत आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. लाडकी बहिणी योजनेचे उद्दिष्ट गरीब महिलांना सहाय्य देणे आहे. तथापि काही महिलांनी या योजनेचा गैरवापर केला, ज्यामुळे सरकारने चौकशी पद्धत सुरू केली आहे. योजनेचे पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि पात्र महिलांना योग्य लाभ मिळवून देण्यासाठी सरकारने हा पाऊल उचललेला आहे. योग्य प्रक्रिया आणि कायद्यानुसार अर्ज करणाऱ्यांना तगडी सुरक्षा मिळेल, पण अपात्र महिलांना योजनेतून बाहेर काढले जाईल. या सर्व प्रक्रियेचे महत्त्व लक्षात घेता सर्व लाभार्थ्यांनी योजनेची शर्ती आणि नियम यांची पूर्ण माहिती घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे फसवणुकीपासून वाचता येईल आणि योग्य लाभ मिळवता येईल. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही तुम्हाला आजची माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणारी अशीच लेखी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.